प्राण्यांच्या संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. यातील दृश्य काही रोमांचक असतात, जे पाहिल्यानंतर तुम्हाला हसू आवरता आलं नसेल. काळानुसार मानवाने जरी प्रगती केली असली तरी प्राणी मात्र या शर्यतीत अजून देखील खूपच मागे आहेत. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये आरशात स्वतःचंच प्रतिबिंब प्राण्याने पाहिलं आणि त्याने अशा अजब प्रतिक्रिया दिल्या, ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही, तुमच्या देखील चेहऱ्यावर हसू म्हटल्याशिवाय राहणार नाही. असा मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आता ज्या sassports चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. व्हिडिओ शेअर होताच अनेक युजर्सनी तो पाहिला आणि कमी वेळामध्ये हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral झालेला आहे. व्हिडिओतील प्राण्यांच्या प्रतिक्रिया अनेकांना सुखावणाऱ्या वाटत आहेत. यातील काही दृश्य तुम्हाला देखील हसू शकतात. प्राण्यांचे हे अनोखं रूप आता युजर्सच्या चांगल्याच पसंतीत पडलं असून लोक हा व्हिडिओ वेगाने शेअर करत आहेत. viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय मित्रांनो, आरशात स्वतःला पाहणारा बिबट्या त्याला खरा प्राणी समजतो आणि हळूहळू त्याच्या जवळ जातो, जणू काही त्याचा तो सामना करण्याच्या तयारीत असतो. त्याचवेळी एक हत्ती देखील बराच वेळ आपल्या सोंडेनं आरशाला स्पर्श करत राहतो आणि ही गोष्ट काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करत राहतो. अस्वल आणि चिंपांझी देखील आरशासमोर आपली ताकद दाखवतात. जंगलाचा राजा सिंह देखील आरशात आपले प्रतिबिंब पाहून रागाने लालबुंद झाल्याचं पाहायला मिळते आणि आपल्या पंजानं प्रतिस्पर्धी समजून त्याला ओरबटण्याचा प्रयत्न करतोय. आरसा पाहताच एक इवलासा पक्षी देखील घाबरलेला आहे आणि तिथून त्यानं पळ काढलेला आहे. हा मजेशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे. हा viral झालेला प्राण्यांचा व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये हे फार मजेदार आहे, कदाचित पहिल्यांदाच त्या प्राण्यांनी स्वतःला असं स्पष्टपणे पाहिलं असेल असं लिहिलं गेलेलं आहे. व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. त्यात एका युजर्सनं म्हटलेलं आहे, या प्रतिक्रिया खूप अमूल्य आहेत. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, प्राणी खूप मजेदार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.